विषय
आज विचार करा, त्याला काय पाहिजे होतं? तुमची पहिली मागणी मी आज पत्रात दिली, मी कुणी मोठा नाही, पण तुम्ही महामंडळासाठी दहा हजार कोटी रुपयाची अर्थसंकल्पात तरतूद करा पहिले.
ही बाब खरी आहे, परंतु इथं वेगळंच चाललंय. अर्थमंत्री अजितदादा एस टीला तर विसरूनच गेलेत.
अर्थसंकल्पामध्ये एसटीची झोळी मात्र रिकामीच राहिलेली आहे. एसटीसाठी अर्थसंकल्पामध्ये एका पैशाची सुद्धा तरतूद नाही आहे.
पण तुम्ही महामंडळासाठी दहा हजार कोटी रुपयाची अर्थसंकल्पात तरतूद करा पहिले. तुम्हाला इष्टी तुमची नाही का?
आहे ना,
तुम्ही सवलती लाटणार, ड्रायव्हर कंडक्टरला हिंडवणार, मोडक्या गाड्यांवर पळायला लावणार, बोजा व्हायला लावणार आणि त्यांना देणार नाही. घोषणा कोणी केल्या महाराज? सरकारने केल्या.
सरकारने
अंमलबजावणी कोण करते? चालक वाहक.
चालक वाहक
महिलांना मोफत दिलं पाहिजे, आपल्या माता भगिनी आहेत, पण आज गाडीमध्ये आपल्या तीस प्रवासी बसत होते, वीस बाबती मोकळी होती.
यांत्रिक कर्मचारी सगळेच आले. शंभर शंभर बसायला एकशे दहा झाले.
वस्तुस्थिती आता एकशे दहा झाल्या. गाडी किती वर्षाची? पंधरा वर्षाची, बारा वर्षाची, चौदा वर्षाची.
गाडी पंधरा वर्षाची, पंधरा लाख किलोमीटर झालेलं, पंधरा लाख किलोमीटर झाले
किती किलोमीटर झाले? गाडी किती वर्षाला स्क्रॅप करत होता आपण? दहा, आठ, अहो आठ, आठ नंतर दहा, दहा नंतर बारा, आता पंधरा.
दहा वर्षाला, आठ वर्षाला.
पंधरा वर्षाच्या गाडीमध्ये जर तुम्ही क- मी ड्रायव्हर आहे, तुम्ही कंडक्टर आहे, एकशे दहा महिला बसल्या, कंडक्टरची नोकरी राहील का?
नाही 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 ना.
मला सांगा तुम्ही.
परी परिपत्रक काढले तेवढे बेकार.
मग तुम्हाला गाड्या नाही. आमच्या वर्कशॉपची स्थिती आज अशी आहे. मी वर्कशॉपला काम केलेलं आहे, वर्कशॉपला माणसंच नाहीत कामाला.
होय ना, होय ना.
बोला, अप्रेंटिसच्या जीवावर वर्कशॉप चाललंय म्हणजे तुम्ही लोकांच्या जीवनाशी खेळताय.
सगळे अप्रेंटिसशिप वाले जेव्हा
एक लाख सहा हजार कर्मचारी होते संप कालावधीच्या आधी, आज पंच्याऐंशी हजार लोक राहिली.
होते होते.
पंचवीस हजार लोकांचं काम तुम्ही आम्ही गाडा ओढतोय.
हे कंत्राटी आता चालू आहे ना.
अहो नाही हो, पंचवीस हजार लोक नाहीच आहेत कामाला महाराज, कंत्राटी सोडा.
नाही नाही नाही, ऐका ना, पण ते भरतीच केली नाही तर लोक कुठं येणार?
आणि मग आता हा म्हणजे आपल्याला दोन गोष्टी आवश्यक आहेत, एक गाड्या पाहिजेत, एक भरती पाहिजे.
भरतीच नाही ना. आणि भरती पाहिजे
ह्या दोन गोष्टी पाहिजेत तेव्हा तुमचा आमचा ताण कमी होणार आहे. आज लकवा, मणका, पॅरालिसिस, वंध्यत्व, तुमचं इतर ड्रायव्हर कंडक्टर आजाराने गासलाय. ड्रायव्हर कंडक्टर रिटायर झाल्यानंतर दुर्दैवाने तुम्हाला सांगतो जास्तीत जास्त पाच वर्ष जगतोय.
ही एस टी महामंडळाची सत्यता आहे. या गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे. महामंडळामध्ये बदल झालेच पाहिजेत. पंचवीस हजार एस टी कर्मचारी महामंडळात कमी आहेत. या पंचवीस हजार कर्मचाऱ्यांचं ओझं राहिलेले कर्मचारी ओढत आहेत.
महामंडळासाठी दहा हजार कोटी रुपयाची अर्थसंकल्पात तरतूद करा पहिले.
अर्थसंकल्पात तरतूद केल्यास एस टी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग सुद्धा देता येईल. एस टी कर्मचाऱ्यांचे सर्वच आर्थिक प्रश्न सुटले जातील. त्यामुळे अर्थसंकल्पात एस टीसाठी तरतूद होणं गरजेचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि सर्वच एस टी कर्मचाऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.
महामंडळासाठी दहा हजार कोटी रुपयाची अर्थसंकल्पात तरतूद करा पहिले. तुम्हाला इष्टी तुमची नाही का?
आहे ना.